नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मी अमरीश तुमचं आपल्या हक्काच्या मराठी pratishodh A M S YouTube चॅनलवरती स्वागत करतो. तर मित्रांनो, आपण आलेलो आहोत विरार या ठिकाणी असणारं प्रसिद्ध देवस्थान Jivdani mata या मंदिराच्या मंदिरात दर्शनासाठी आपण इथं आलेलो आहोत. तर हे मंदिर कसं आहे, या मंदिरात कशी जाण्याची सिस्टम आहे, हे सर्वच आपण या ब्लॉगमध्ये पाहणार आहोत, सगळं पाहायला भेटणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू करा. चला पाहूया Jivdani mata. मित्रांनो, इथं पाठीमागं पार्किंग आहे पलीकडं, तिथून एंट्री आहे आणि हे मंदिर विरार ईस्ट ईस्टला आहे. स्टेशनपासून फक्त दहा ते पंधरा मिनिट लागतात इथं येण्यासाठी. आज रविवार असल्यामुळे खूप गर्दी आहे, हे पहा. आणि या ठिकाणी इकडे जायचं आपल्याला. मित्रांनो, इकडं चालत जाण्याचा मार्ग आहे इथून वरती, आणि इकडं रोपवे आणि ट्रेन या बाजूला आहे. आता आपण रोपवेनं जाणार आहोत किंवा ट्रेननं, दोन्हीपैकी जे भेटेल त्या याचा आपण अनुभव घेणार आहोत. तर चला.
हॅलो गाईज, आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, अजून शेअर करा.
समोर स्क्रीनवर दिसते ते जीवदानी मातेची मंदिरातील गर्भगृहातील मूर्ती आहे. हे समोर तिकीट काउंटर आहे. बाहेर कडक ऊन आहे, मार्च महिना चालू आहे आणि तिकीटसाठी लागलेली ही रांग आहे. त्यांना बसण्यासाठी अशा पद्धतीनं व्यवस्था केली आहे. इथं तिकीट घेऊन आतमध्ये जावे लागते. आतमध्ये जात असताना तीन फुटापेक्षा कमी आहेत त्यांना तिकीट नाही आणि तीन फुटाच्या वर किंवा तीन फुटाचे आहेत त्यांना तिकीट द्यावे लागते. आपण घेतलेली तिकिटे तपासून आतमध्ये सोडतात आणि आतमध्ये आल्यानंतर आतमध्येही थोडी वाट पाहावी लागते. आणि इथंसुद्धा गणपती बाप्पाची पाषाणातील मूर्ती आहे. इथं दर्शन करून आपण पुढे जाऊ शकता. इथून पुढे गेल्यानंतर ट्रेनसाठी थांबावे लागते. आत्ता थोड्याच वेळात इथं या ठिकाणी ट्रेन येते. ट्रेनचा हा मार्ग आहे. इथं चार स्टेप बनवलेले आहेत. चार स्टेपमध्ये लोक थांबलेले असतात. त्यावरून ट्रेन येते पहा. आणि आम्ही आता ट्रेनमध्ये बसलोय. हे पहा, ट्रेनमध्ये आतमध्ये एंट्री केली आहे. इथून आता ट्रेनमध्ये बसून ह्या असं वरती जायचं.
ट्रेन पण ऐसपैस आहे, डबे छोटे आहेत. आणि इथून आपण आता वरती चाललेलो आहोत. वरती गेल्यानंतर पाहूया. हे पहा, ट्रेनमधून असा नजारा दिसतो जिथं आपण थांबलो होतो तो पॉईंट आहे. आणि उन्हाळा असल्यामुळं झाडे पूर्ण सुकलेली आहे. अशा पद्धतीनं आता आपण वरती चाललो आहे. आणि ही आहे आमची मोठी ताई रानू अक्का, तिच्या शेजारी मी बसलो आहे. इकडं बघा बाजूला इकडं आरो आहे. खालचा नजारा, हे मोठं पार्किंग आहे, या ठिकाणी पार्किंगची सुविधा आहे. आणि हा ट्रेनचा रूट आहे. अशा पद्धतीनं ट्रेन वरती जाते, एक खाली जाते आणि ती क्रॉसिंगसाठी असं डबल केली, दुसरी ट्रेन खाली चालली. हे पहा, अशी आहे ट्रेन, म्हणजे एकच डब्यासारखं दिसतंय. आणि हे आहे लिफ्ट, इथून लिफ्टनं वरती जावं लागतंय. लिफ्ट पण फुल भरलेली असते. हे पहा, एकदम गर्दी झाली. अशा पद्धतीनं लिफ्ट वरती चालली. ट्रेन न सोडल्यानंतर आपण लिफ्टनं परत वरती जावं लागतं, कारण मंदिर खूप वरती आहे. आणि इथून आता आपण मंदिराकडे चाललेलो आहोत. मित्रांनो, मंदिरात आतमध्ये कॅमेरा, मोबाईल, व्हिडिओ शूटिंग काढण्यास बंदी आहे, त्यामुळे तुम्ही लांबूनच पहा. ही आहे Jivdani mata. इथे दर्शन करून आपण वरती बाहेर पडतो. वरती गेल्यावर समोर कोंबड्यांचा खुरवडा दिसतो. या ठिकाणी काही भाविक नवस बोलतात, त्यांच्यासाठी हे कोंबडे ठेवलेले आहेत. वरती पण खूप मंदिरे आहेत, गर्दी सुद्धा खूप असते. मार्च महिना चालू आहे, त्यामुळे ऊन जास्त आहे. चप्पल खाली काढल्यामुळे पायाला चटके बसतात. मित्रांनो, जिवदानीच्या या डोंगरावर सतराव्या शतकाच्या सुमारास जीवधन नावाचा किल्ला होता. आजही या ठिकाणी तटाच्या बांधकामाचे कोरीव दगड भग्नावस्थेत आढळतात. चिमाजी अप्पांनी हा किल्ला एकतीस मार्च सतराशे एकोणचाळीस रोजी जिंकून घेतला. या गडावर पांडवकालीन दगडात कोरलेल्या गुहा आहेत, म्हणजे केव असं म्हणतात. पण सध्या किल्ल्यापेक्षा जास्त मंदिरच लोकांना जास्त परिचयाचं आहे. किल्ल्याबद्दल जास्त कोणी सांगत नाही आणि तशी लोकांना माहिती सुद्धा नाही. आता इथून आपण माघारी फिरू आणि मंदिराच्या त्या बाजूला जाताना आमच्या शाहूने ही कोंबडी हातात पकडली. त्याला खूप भारी वाटत आहे, त्यामुळे तो काय तिला सोडायला तयार नाही.
कोंबडी पण पुरती माणसाळलेली होती, कोणी पण तिला सहज पकडत होते, त्यामुळे शाहूला पण ते भारी वाटत होते. आता आपण त्या बाजूला जाऊया. वरून विरारच्या आजूबाजूचा परिसर, गावे पाहूया. जाळीमधून तुम्हाला झूम करून दाखवतो. पहा ही गावे, वाहने आणि इथे तर चक्क क्रिकेटची मॅच चालू आहे. बघा, वरून सहसा दिसत नाही, पण झूम केल्यामुळे आपल्याला हे सहज दिसत आहे. या गर्दीतून आपण आणखी पुढे जाऊया. इथे एक देवीचे मंदिर आहे आणि इथे चक्क कौल लावले जात आहेत. मनात इच्छा धरून रुपया त्या दगडाला लावायचा, तो चिटकला किंवा नाही त्यावर समजून जायचं आपली इच्छा पूर्ण होईल की नाही. तर चला पुढे जाऊया. खालचा परिसर पहा कसा दिसतोय. हे मला वाटतंय दगडाची खाण असावी. यामध्ये पाणी साठले आहे आणि त्यामध्ये बायका धुनी धुत आहेत, तुम्ही पाहू शकता. असो, हे पहा, इथे जीवदानी मातेच्या मंदिरावर फडकणारा भगवा आणि मंदिराचा कळस दिसतोय. इथे आल्यावर काही जण हातात दोरा बांधून जातात, तेच काम इथे चालू आहे. चला, खूप उशीर झालाय, आपण माघारी फिरूया. मंदिराच्या छतावर एक मोठा सभामंडप आहे, तो हाच. वरती काही खाण्यापिण्याचे स्टॉल सुद्धा आहेत. आता आपण करतोय आलो तसाच त्या मार्गाने परतीचा प्रवास. आधी लिफ्ट आणि मग पुढे ट्रेनने. ट्रेनने असा आजूबाजूचा नजारा पाहत खाली उतरतोय. पहा आजूबाजूचा परिसर. ट्रेनने खाली आल्यावर असं इथून बाहेर पडायचं. बाहेर हे गेट आहे. भिंतीवर वारकऱ्यांचे कोरलेले चित्र आहे, त्यांच्याकडे पाहत जय हरी विठ्ठल करत बाहेर यायचं. तर मित्रांनो, तुम्हाला कसं वाटलं हे मंदिर आणि आपला व्हिडिओ नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.